नमस्कार मंडळी, मी आहे Vanshita Jadhav Salunke. V P S Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. नवरात्रातील तिसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या दुर्गेचे तिसरे रूप म्हणजे माता चंद्रघंटा. तिच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा असल्यामुळे तिला चंद्रघंटा असे नाव प्राप्त झाले. ती दहा हातांची असून प्रत्येक हातात शस्त्र आणि कमंडलू आहे, तर तिचं वाहन सिंह आहे. तिच्या रूपातून एकीकडे शौर्य आणि पराक्रम प्रकट होतो, तर दुसरीकडे भक्तांना शांतता आणि करुणेचं वरदान मिळतं. पुराण कथेनुसार देवी पार्वती ही पूर्वजन्मी सती होती, जिने भगवान शिवालाच पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप केलं. अखेरीस तिचा विवाह शिवाशी झाला आणि विवाहानंतर तिने चंद्रघंटा हे दिव्य व पराक्रमी रूप धारण केलं. त्या काळी महिषासूर आणि इतर राक्षसांनी अत्याचार सुरू केल्यामुळे देवतांनी देवीची प्रार्थना केली, तेव्हा पार्वतीने चंद्रघंटा रूप धारण करून युद्धभूमीत प्रवेश केला आणि आपल्या सिंहावर आरूढ होऊन राक्षसांचा नाश केला. तिच्या गर्जनेने आणि सिंहाच्या डरकाळीने दुष्ट शक्ती थरथर कापल्या. अखेरीस महिषासूर व इतर राक्षसांचा संहार करून धर्माचं रक्षण केलं. त्यामुळे माता चंद्रघंटा ही पराक्रम आणि निर्भयतेचं मूर्तिमंत प्रतीक मानली जाते. नवरात्रातील तिसऱ्या दिवशी तिच्या पूजेमुळे भक्तांना धैर्य, आत्मविश्वास, निर्भयता आणि पराक्रम प्राप्त होतो. जीवनातील अडथळे, संकट, शत्रू आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. तसेच साधकाच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती नांदते. देवीला प्रसन्न करण्यासाठी ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र जपल्याने मन स्थिर होतं आणि साधकाला विजय प्राप्त होतो. माता चंद्रघंटा ही शौर्य, निर्भयता आणि करुणेचं मूर्तिमंत रूप असून तिच्या भक्तीने साधकाला दैवी शक्ती आणि आत्मविश्वास लाभतो. तर नवदुर्गेचे तिसरे रूप असलेल्या माता चंद्रघंटा देवीची माहिती आपण पाहिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.